लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगर तालुका मुख्याध्यापक संघाच्या वतीनं स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ न्यू इंग्लिश स्कूल डोंगरगण या ठिकाणी श्रद्धांजली कार्यक्रम पार पडलाय. यावेळी शिक्षक, ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांच्या डोळ्यांतून अश्रू अनावर झाले. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्याचा गौरव करत शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची आठवण करून दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी ऋतुजा कदम, संस्थेचे अध्यक्ष जालिंदर कदम, सेक्रेटरी महेश भराडिया, अहिल्यानगर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सुनील पंडित, तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष यशवंत भुतकर, ज्ञानदेव बेरड, काशीनाथ हापसे यांनीही आपापल्या भावना व्यक्त केल्यात. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी ग्रामीण भागातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. शिक्षकांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. अनेक गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळाली तर अनेक शिक्षकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. आता आम्ही येणाऱ्या काळामध्ये अक्षय कर्डिले यांच्यासोबत असल्याचं मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सुनील पंडित यांनी सांगितलंय.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राज्याचं मुख्याध्यापक संघाचं अधिवेशन होतंय, ते अधिवेशन त्याच ठिकाणी होईल. मी या ठिकाणी ठराव बदलील. त्यांनी सगळ्या सभागृहातील त्यांच्या संचालक मंडळाला सांगितलं की आपल्या जिल्ह्यामध्ये राज्यातून लोक येणार आहेत, राज्यातून मुख्याध्यापक येणार आहेत, अनेक मंत्री येणार आहेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये ते आपण सभागृह त्यांना दिलं पाहिजे. मी आवर्जून का उल्लेख केला या बाबतीचा, तर त्यांनी सभागृह फक्त आपल्याला नाममात्र लाईट बिलावरती दिलं आणि म्हणून मुख्याध्यापक संघाला राज्याची शान या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये वाढवू शकली. आणि या कार्यक्रमानिमित्तानं आज मला दुःख होतं आहे, डोंगरगण गावामध्ये आमच्या तालुका अध्यक्षांच्या या गावामध्ये त्यांना श्रद्धांजली व्हावी लागते. मला खेद या ठिकाणी असा वाटतो की या माणसानं 14 तारखेला मला सांगितलं होतं की मी निश्चित तुमच्या कार्यक्रमाला येतो, दुसरं अधिवेशन घ्या, मी निश्चित येतो आणि तुम्हाला सभागृह पुन्हा देतो. परंतु नियतीला त्या ठिकाणी ती मान्य नव्हतं. माझ्या शाळेचं उद्घाटन करण्यासाठी त्यांनी मला तारीख दिलेली होती 18-19 तारीख.
ते काय येऊ शकत नाही असं मला आजारपणामध्ये त्यांनी सांगितलं. आम्ही मंत्र्याची तारीख बंद बदलली. माझ्या शाळेचं त्या ठिकाणी असणारं शाळेचे उद्घाटन इमारतीचं त्या ठिकाणी रखडलं आणि 2 मंत्र्याची तारीख घेऊनसुद्धा त्या ठिकाणी हा 17 तारखेला जो प्रसंग झाला, सगळ्यावरती आघात झाला. मी अतिशय सर्वांच्या वतीनं, माझ्या पंडित कुटुंबाच्या वतीनं, जिल्ह्यातील महाराष्ट्रातील मी राज्याचा अध्यक्ष या नात्यानं, मुख्याध्यापक संघाच्या वतीनं, शिक्षकांच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या वतीनं भावपूर्ण त्यांना या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो. आणि अक्षय भाऊ, आम्ही तुमच्याबरोबर नेहमी आहोत, आम्हाला हाक मारा, आम्ही कधी पाठीमागे हटणार नाही या निमित्तानं सांगतो.
साहेब जर घरी थांबले असते, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आले नसते तर कर्डिले साहेब निश्चित आज पण व्यवस्थित राहिले असते. परंतु कर्डिले साहेबांनी जीवाची पर्वा नाही केली. कर्डिले साहेब आजारपणात हाताला सलाईन लावलेला असताना सुद्धा जनता दरबारात लोकांचे कामं केले आणि ते कामं जर कर्डिले साहेबांनी केले आणि कर्डिले साहेबांच्या जर खऱ्या अर्थाने जर कर्डिले साहेबांना श्रद्धांजली व्हायची असेल तर आपल्याला सर्वांना अक्षयदादाच्या मागे उभे राहायचं आहे. अक्षयदादा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात काही मुस्लिम समाजाचे मावळे असायचे आणि ते महाराजांसोबत असायचे. दादा, मी तुमच्या संग एक मुस्लिम समाजाचा मावळा आयुष्यभर तुमच्या सोबत राहील एवढं सांगतो. आणि मीच नाही, आमचा पूर्ण समाज तुमच्या मागे राहील.
आता आपल्याला सर्वांना अगदी विद्यार्थ्यांपासून, गावातील शेतकऱ्यांपासून या तालुक्याला आपल्याला कर्डिले साहेबाला पाहायचंय हे त्यांच्या पुत्रामध्ये. तसं अक्षयदादा 10 वर्षापासून हे सगळं कामकाज करतायत, त्यांना ते बाळकडू मिळालेलं आहे. आता मगा कोणीतरी सांगितलं की माशाच्या पिलांना पोहायला शिकावं लागत नाही, तसं अक्षयदादालाही आपल्याला सर्वांना मदत करायची.
अतिशय जसं अक्षयदादाला दुःख झालंय, जेवढं अक्षयदादांनी दुःखातून भाषण केलं त्याचप्रमाणे प्रत्येक ह्या कार्यकर्त्याला दुःख झालंय आणि त्या दुःखामध्ये ते सांगू शकत नाहीत अशा प्रकारचं दुःख झालं. पण अक्षयदादांनी आपल्याला सर्वांना आधार दिला आहे, त्यांच्यावर दुःख असताना सुद्धा आधार दिला आहे का साहेबांचं जे स्वप्न असन, जे विचार असन, त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढं जाऊन मी तुमच्या समाजाची सेवा करील. म्हणून मी सर्वांना विनंती करतो का आपण साहेबांना बहुमताने विजयी करून दिलेला आहे. तो प्रत्येक माणूस साहेबांच्या बरोबर आहे, कोणी काहीही चर्चा करू, त्या प्रत्येक माणसाला जेव्हा साहेबांची वार्ता कळाली त्यामुळे प्रत्येकाच्या डोळ्यात आसू आलेला आहे. म्हणून सर्व जनता ही अक्षयदादांबरोबर आहे. त्यापेक्षा जास्त अक्षयदादांना साथ ह्या नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघातील जनता देणार आहे का? सर्व मुख्याध्यापक मंडळीचे आडावाडी, मांजरसुंबा, डोंगरगण, पिंपळगाव माळवी या परिसरातून आले सर्व मान्यवराचे या ठिकाणी आभार मानतो.
2019ची निवडणूक झाली. मार्केट कमिटी ही राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती ही त्यावेळेसच्या विद्यमान आमदारांकडे होती, मंत्र्यांच्या ताब्यात होती. त्यांच्या चुलत्यांनी, माझी आडत दुकान वांबोरीमध्ये होती, त्यांच्या चुलत्यांनी मला त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि अगदी कणखर शब्दामध्ये मला बरंच काही सुनावलं आणि त्या ठिकाणाहून मला माझी आडत दुकान बंद करण्याचं पाप त्यांनी त्यावेळेस केलं. आणि त्यावेळेस आयुष्यामध्ये एक व्यक्ती असा असतो जो आपल्या मुलाला हा सगळ्या ठिकाणी उभं करण्याचं काम आणि भक्कमपणे उभं राहण्यासाठी मदत करत असतो, तो असतो बाप. 2009मध्ये माझी ज्यावेळेस आडत वांबोरीमध्ये चालू झाली त्यावेळेस माझ्या जन्मदात्या वडिलांनी, पित्यांनी मला त्या ठिकाणी उभं करण्याचं काम केलं. आणि 2019मध्ये मला त्या ठिकाणी ज्यावेळेस माझ्यावर हे संकट आलं त्यावेळेस बापासारखा उभा राहणारा जर कोणता नेता होता तर तो आमदार कर्डिले साहेब होते.
यावेळी संभाजी पवार, विश्वनाथ गुंड, मेजर समीर पठाण, सदाजी पवार, मेजर बापू बेरड, अनिता जाधव, सारिका वाळुंज, आदर्शगाव मांजरसुंबा येथील सरपंच रुपाली अर्जुन कदम, माजी सरपंच मंगल कदम, रोहिणी कदम, प्रशांत नवले, तसेच आढाववाडी, डोंगरगण, मांजरसुंबा, पिंपळगाव माळवी, वडगाव, वांबोरी परिसरातील आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक यशवंत भुतकर यांनी करून सूत्रसंचालन हर्षवर्धन शेळके यांनी केलं, तर सर्वांचे आभार जालिंदर कदम यांनी मानले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.